नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे, कृषी थॉन चाललं आहे नाशिकमध्ये. तर AW Marathi न्यूजकडनं आपल्याला कृषी थॉनची माहिती घेण्याकरता आपण इथं आलेलो आहे. महाराष्ट्र शासनाचा जो कृषी विभाग आहे, त्या कृषी विभागामार्फत काही योजना राबवल्या जातात शेतकऱ्यांसाठी. तर त्या योजनांची आपण माहिती घेणार आहोत की बऱ्याचशा योजना असतात, जसं की फळबागांकरता असतात, काय काय योजना असतात, आपण त्या जाणून घेऊया.
हा, नमस्कार.
नमस्कार सर, काय नाव तुमचं?
आम्ही राजेंद्र काळे, महाराष्ट्राच्या कृषी विभागात इगतपुरीला मी सर्व्हिसला आहे सध्या सर.
Okay okay.
हां,
सर, काय माहिती देणार तुम्ही? आज स्टॉल लावलेला आहे तुम्ही कृषी थॉनमध्ये.
आता हा जे कृषीथॉन 2024 भरलेला आहे, इथं साधारणतः आम्ही आमच्या नाशिक जिल्ह्यातले जे जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांनी त्यांनी जे फळं असतील, फुलं असतील किंवा वेगवेगळे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स जे जे ते पिकवलेले, त्यांचे आम्ही प्रत्येक इथं त्यांचा एक डेमो म्हणून त्यांचा एक इथं ठेवलेले आहेत. आणि त्या माध्यमातून आमचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या सर्व योजना त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचाव्या का या लोकांपर्यंत पोहोचाव्या. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून ज्या काय वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला किंवा यांना अनुदान दिलं जातं, त्यासुद्धा योजना याच्या माध्यमातून पोहोचाव्या आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आता इथं पाहिलं असेल तर तुम्ही, आम्ही या सर्व योजनांचे पोस्टर इथं लावले. तर पहिली योजना आपण फळबाग योजना आहे की ज्याच्यामध्ये पांडुरंग फुंडकर फळबाग योजना एक योजना आहे, दुसरी महात्मा गांधी रोजगार हमी योजना आहे. याच्यामध्ये साधारणतः 2 हेक्टरच्या आत जर असो तर आपण महात्मा गांधी रोजगार हमी अंतर्गत फळबाग लागवड देतो. आणि जर त्याच्या
आता ही जी स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे, ही कोणत्या कोणत्या फळांसाठी लागू आहे आता?
ही सर्व फळांसाठी आपण लागू केली. याच्यामध्ये पण याच्यामध्ये 2 हेक्टरच्या वर जर मोठा शेतकरी असला त्यासाठी योजना मेजॉरिटी आपण दिली जाते. आणि 2 हेक्टरच्या आत असलं तर MREGS म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना अंतर्गत फळबाग आपण देत असतो.
काय काय फायदा आहे या योजनेचा, शेतकरी कसा फायदा करू शकतो या योजनेचा?
तर सर्व महत्त्वाचं म्हणजे याची प्रोसिजर अशी आहे, महा DBT नावाचं पोर्टल आहे सर आपलं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी ऑनलाईन करावं लागतं. त्याच्यानंतर त्यांचा ड्रॉ नंतर नंबर निघाला का नंबरनंतर आम्ही त्यांना कॉल करतो आणि त्यांचे परत डॉक्युमेंट्स अपलोड करायला लावतो. त्यांना पूर्वसंमती आपण देतो. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर पूर्वसंमतीनंतर ॲक्च्युली त्यांना आपण लागवड करायला लावतो असून त्याच्यानंतर जवळजवळ फळबागेचं म्हणलं तर आता 100% अनुदानावर फळबाग चालू आहे याच्यामध्ये. हां.
100% अनुदान. अजून काही योजना?
त्याच्यानंतर सर दुसरी महत्त्वाची योजना आहे की आज तुषार सिंचन म्हणजे त्याच्या ठिबक सिंचन, तुषार सिंचन योजना सुद्धा लागू आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण 80% अनुदान आपण शेतकऱ्याला याच्यामध्ये त्याचं सुद्धा ऑनलाईनच प्रोसिजर याच्यामध्ये राबवली जाते. त्याच्यानंतर शेततळ्याची सुद्धा आपल्याकडे स्कीम आहे. शेततळे आपण शेततळं खोदण्यासाठी व शेतकरी हस्तांतरीकरणासाठी सुद्धा आपण अनुदान याच्यामध्ये शेतकऱ्याला देत असतो.
अजून कोणत्या कोणत्या योजना?
दुसरा एक महत्त्वाचा विषय की याच्यामध्ये साधारणतः यांत्रिकरण ही योजना आहे. यांत्रिकरणामध्ये सुद्धा आपण ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टर चालित सर्व अवजार असतील, त्याचंसुद्धा अनुदान आपण शेतकरी याच्यामध्ये देत असतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की PMFME अंतर्गत म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, याच्यामध्ये अंतर आपण शेतकऱ्याला जे शेतीपूरक व्यवसाय जर करायचे असेल तर मग उदाहरणार्थ तुमच्या दुधाच्या
पावडर, मिल्क पावडर.
संदर्भात त्याचे बाय प्रॉडक्ट्स करून त्यांच्या जर योजना घ्यायची असेल किंवा डाळ मिल टाकायची असेल, ऑइल मिल टाकायची असेल, परत तुमच्या याच्यामध्ये तुम्हाला पापड, कुरडया, शेवाय ह्या म्हणजे कृषी विभागाच्या अंतर्गत जे जे प्रॉडक्ट होते त्याचे जर तुम्हाला काही व्यवसाय करायचा असेल त्यालासुद्धा आपण महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून 30% अनुदान याच्यामध्ये देत असतो.
हां, बरोबर. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, बरोबर.
हां, याच्यामध्ये हां.
अजून ही बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनाचं काय?
हां, याच्यामध्ये सुद्धा आपण याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर विहिरीसाठी नवीन विहीर असली सुद्धा योजना आपण देत असतो.
हां,
जुनी विहिरीच्या दुरुस्तीसाठी सुद्धा आपण त्याला अनुदान देतो. आवश्यकतेनुसार इनलेट बोरिंगसाठी सुद्धा.
या योजना कोणासाठी?
हा, हे सर्वांसाठी योजना आहे याच्यामध्ये. हां हा, लाभार्थी लाभार्थी हां, त्याच्यामध्ये हां, जमाती वर्गातील शेतकरी असणे आवश्यक.
तिथं लिहिलेले लाभार्थी अनुसूचित जमाती प्रवर्गातील असणे आवश्यक,
म्हणजे ही बिरसा मुंडा जी आहे ते म्हणजे SC ST साठी मेजॉरिटी राबवली जाते योजना.
SC ST साठी राबवली.
हां हां.
पुढची योजना काय आहे सर?
आता साधारण दुसरी जर योजना म्हटलं तर याच्यामध्ये आधी आपण आता डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती ही आपण स्कीम राबवतो.
बरोबर,
महत्त्वाची आज जर विचार केला तर आज सेंद्रिय शेतीची गरज आहे. आज केमिकलचा, फर्टिलायझरचा एवढा उपयोग होतो की माणसाला विषमुक्त अन्न खाणं आज भेटायला मुश्किल झालं.
100%.
मग त्या माध्यमातून आमचा कृषी विभागाचा प्रामाणिक आत्मा अंतर्गत कृषी विभागात दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण ही स्कीम राबवत असतो. आणि त्याच्यामधून आपण पाहिलं तर याच्यामध्ये सेंद्रिय शेतीची आपण त्यांना जेव्हा आपण हे गट वेगवेगळ्या प्रकारचे 50-50 हेक्टरचे गट आपण वेगवेगळ्या गावात केले, त्याच्यामध्ये आपण त्या साधारणतः
बरोबर. जर समजा आता एक सामान्य शेतकरी, बरोबर आहे, एका गावातला आहे, तर सामान्य शेतकऱ्याला जर समजा डॉक्टर पंजाबराव नैसर्गिक शेती मिशन साठी त्यांना जर ऍप्लिकेशन करायचं असेल किंवा त्यांचा ग्रुप असेल समजा, तर त्यांनी कसं कसं जावं त्याच्याकरता?
आता साधारणतः ही जी स्कीम आहे साहेब, आपण प्रत्येक गावामध्ये ग्रुप तयार केलेले आहे.
बरोबर,
त्याच्यामध्ये 50-50-50 हेक्टरचे असे वेगवेगळे ग्रुप केले. त्या ग्रुपनुसार आपण त्यांना मग आपल्याकडे आत्मा अंतर्गत रजिस्ट्रेशन करून घेतो तो गट. आणि त्याच्यानंतर आपण आपलं सेंद्रिय प्रमाणीकरण सुद्धा आपण त्याच्याकडून करून घेतो की ज्या माध्यमातून फॉर्म म्हणण्यापेक्षा त्या ग्रुप आपला आत्मा अंतर्गत कृषी विभागाशी कनेक्ट करून घ्यावा लागतो आणि त्याच्यानंतर आपण त्याला सर्व फॅसिलिटी देतो.
म्हणजे त्यांना फॉर्म भरायचा आहे पहिले.
त्यांच्यामध्ये आपण सीड पुरवतो. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगडा जीव अमृत असेल, योग अमृत असेल, परत 9 ड्रम थिरी असेल, या सर्व गोष्टी आपण सेंद्रिय शेती किंवा ग्रीन मॅन्युरिंग हे सगळं आपण त्याला पुरवत असून त्या माध्यमातून आपण शेतकऱ्याचा माल कसा सेंद्रिय होईल आणि बाकीच्याला विषमुक्त अन्न कसं भेटेल याच्यात आपण प्रामाणिक पत्र कृषी विभागात.
नक्कीच नक्कीच, ही चांगली योजना आहे शेतकऱ्यांसाठी. आणि आजकाल नैसर्गिक उत्पादनांकडे बऱ्याच कस्टमरचा कल चाललेला आहे.
सर्वात महत्त्वाचा विषय, जर आपल्याला जर सेंद्रिय जर प्रॉडक्ट आपण जर प्रमाणीकरण केले तर आपल्याला या भावापेक्षा त्याच्यापेक्षा 4 ते 5 पट भाव जास्त प्रकारे याच्यामध्ये भेटू शकतो.
बरोबर,
कारण आज सध्या अर्थ आणि आज सगळे लोक सेंद्रिय माल कसा भेटला याच्याकडे सगळे अट्रॅक्शन झालं आहे, म्हणून आपण ती योजना सादर.
खरं तर कॅन्सरचं जे पेस्टिसाइड्स वापरले जातात भाजीपाल्यावर आणि त्याच्यामुळे बरेचसे रोग आता सध्याला होत आहे लोकांना आणि त्याच्यामुळं लोक नैसर्गिक उत्पादनांकडे कल चाललेला आहे सध्याला, बरोबर?
सर कसं आहे माहिती आहे का, आता एवढा सेंद्रिय खताचा आणि फटराचा एवढा वापर झालेला आहे की तुम्ही बोलले तसं एकदम सत्य आहे की आपल्या शरीरामध्ये आज एवढं ते केमिकल भिनलेलं आहे की आपल्याला एवढे आंतरविकार, कॅन्सर म्हणेल किंवा बाकीचे फुफ्फुसाचे विकार, तुमचे हार्टचे विकार, पोटाचे विकार, हे सगळे विकार ऑटोमॅटिक व्हायचे. याला फक्त जबाबदार फक्त आपण जे फवारे मारतो त्याचे. म्हणून जर फवाऱ्यात जर आपण कंट्रोल आणलं आणि जर आपण जैविक शेती केली, सेंद्रिय शेती केली आणि जैविक जर आपण जर केमिकल फर्टिलायझर वाटलं तर 100% आपल्याला चांगलं अन्न याच्यामधून भेटू शकतं सर.
तर मित्रांनो, तुम्हाला जर नैसर्गिक शेती करायची असेल तर डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन हे एक योजना आहे. तर तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी विभाग असेल, तालुका कृषी विभाग, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडे मार्गदर्शन घेऊ शकता किंवा जिल्हा कृषी जे अधीक्षक कार्यालय आहे तिथून पण तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. अजून पुढची योजना सांगा सर.
आता बऱ्यापैकी सर.
अजून ही कोणती आता पंजाब ही नैसर्गिक शेती तेच तेच सेम.
हां. आता ही राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रतिथेंब अधिक पीक व कृषी मंत्री सूक्ष्म आणि याच्यामध्ये ठिबक आणि तुषार याची आपण माहिती देत असतो.
ओके.
आपण अनुदान सुद्धा तुषारचं आणि ठिबकचं आपल्या डिपार्टमेंट थ्रू आपण त्यांना देत असतो शेतकऱ्यांना.
म्हणजे आता
याच्यात सुद्धा प्रोसिजर अशी की ऑनलाईन आपल्याला आधी महाडीबीटीला फॉर्म भरावा लागतो, त्याच्यानंतर तुमचा नंबर लागतो, नंबर लागल्यानंतर तुम्हाला आपण डॉक्युमेंट्स ॲप्लिकेशन म्हणजे सातबारा, खातेदार आधार कार्ड, आपल्याला बँक पासबुकचे ऑनलाईन करावं लागतं. त्यानंतर आपण त्यांना पूर्वसंमती देतो आणि पूर्वसंमती दिल्यानंतर त्याला ॲक्च्युली ती प्रोसिजर चालू होती, लागवड वगैरे, आणि मग अनुदान आपण त्याचं काढत असतो त्याचं.
वितरित करता, बरं.
हां
अजून अजून काय असेल योजना, अजून काय असतील किंवा अजून कृषी जे विभाग आहे ते शेतकऱ्यांसाठी काय विचार करते आता सध्याला?
सर्वात महत्त्वाचा विषय की जे नवयुवकांसाठी जे आता कृषी विभाग जे प्रयत्न करते, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी बोललो असेल PMEP अंतर्गत हे नवजे युवक असतील यांना आपण बिझनेससाठी मदत याच्यामध्ये करत असतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये त्याच्या अंदर वेगवेगळ्या प्रकारचे आपण त्यांना धंदे उभारण्यासाठी सुद्धा मदत त्याच्यामध्ये करत असतो. याच्यामध्ये म्हणजे याच्यामध्ये पॉली हाऊस असतील, तुमचे ग्रीन हाऊस असेल किंवा हे याच्यामध्ये सुद्धा आपण अनुदान सरकार वितरित त्यांना करत असते.
मग सरकार वितरित करतं. पण आता कसं असतं, एक सामान्य शेतकरी असतो तो त्याची पारंपरिक शेती करत असतो. पारंपरिक शेती करत असताना कांदे झाले, द्राक्ष झाले किंवा बाकीच्या जे भाजीपाला झाला, तर तुमचं कृषी विभागा मार्फत असं काय प्रोत्साहन केलं जातं की शेतकऱ्यांनी नवनवीन प्रयोग केले पाहिजे?
हा कसं राहतं शेतकरी, आपण आमच्या विभागाच्या मार्फत कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडल कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आणि हे सर्व ही टीम ॲक्च्युली तालुक्यामध्ये काम करत असते.
बरोबर.
तर कृषी सहाय्यक हा बेस लेवलवर काम करतो, कृषी पर्यवेक्षक त्याच्यावर असतं. त्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला नवीन आपण आपल्या डिपार्टमेंटतर्फे वेगवेगळ्या प्रत्येक सीझनला वेगवेगळ्या पिकाचं बियाणंसुद्धा त्यांना आपण प्रात्यक्षिक म्हणून पुरवत असतो की ज्याच्या माध्यमातून ते प्रात्यक्षिक बियाणं जर लावलं त्यापर्यंत चांगलं उत्पन्न लागतं, त्या डेमो म्हणून आपण त्याचा उपयोग करतो आणि त्या बाजूने सगळे शेतकरी सुद्धा त्यांच्या पद्धतीने ते शेती करू शकतात. अशा पद्धतीने आपण खरीप, रब्बी, उन्हाळी अशा तिन्ही सीझनला आपण त्यांना बियाणंसुद्धा, बियाणं, खतं, केमिकलसुद्धा याच्यामध्ये आपण पुरवत असतो.
नक्कीच सर. बरोबर सर. सरांनी बऱ्याच आपल्याला योजनांची माहिती दिली. जसे की आपण बघितलं की भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना असेल, द्राक्ष पिकाकरता प्लास्टिक कवर तंत्रज्ञान असेल, त्याच्यानंतर इकडं प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना असेल, त्यानंतर बिरसा मुंडा योजना असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना असेल. तर मित्रांनो, आपल्याला जर या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सरांनी एकदम उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला माहिती दिलेली आहे आणि ही माहिती जी सरांनी दिलेली आहे ती ती आपण तुम्हाला व्हिडिओमार्फत पोचवत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या AW Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मंडळींपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. सर धन्यवाद, तुम्ही आम्हाला जी वेळात वेळ काढून तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल तुमचं आम्ही आभारी आहोत.
तुमचं सुद्धा धन्यवाद सर की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या सर्व स्कीमा शेतकऱ्यापर्यंत पोहोचता याद्वारे चॅनलसुद्धा आम्ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या तर्फे आभार मानतो. नमस्कार.
धन्यवाद सर, धन्यवाद. तर ही होती माहिती. तर आपण इथं कृषीथॉनमध्ये आलेले नाशिक सिटीमध्ये. मित्रांनो, तो आता आपण आज 24 तारखेला आलेले आहे आणि 25 तारीख हा शेवटचा दिवस आहे. तर तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच ह्या कृषीथॉनला भेट द्या. धन्यवाद.